नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र. पहिल्यांदा माझ्या इन्स्टा फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि यूट्यूब फॅमिली सर्वांना लक्ष्मीपूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची सर्वांची दिवाळी, लक्ष्मीपूजन, भाऊबीज सुखसमृद्धीची, आनंदीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या विषयाकडे आपण वळूया मित्रांनो. हा जो आपला विषय आहे हा जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तिथं जागा निघालेला आहे मित्रांनो. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, GDCC bank म्हणजे ही कशी प्रत्येक जिल्ह्याला बँक असतात बघा. तर ही जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकच्या अंतर्गत जागा निघाल्या आहे मित्रांनो. तर कारकूनच्या जागा आहेत ह्या. कारकून म्हणजे लिपिकच झाला आणि सपोर्ट स्टाफ म्हणून जागा आहेत मित्रांनो त्या. तर पदांच्या संख्या ज्या आहेत त्या 220 आहेत. म्हणजे 220 रक्ते जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्जाची ऑनलाईन पद्धत करायची, म्हणजे ऑनलाईनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. आणि अर्ज करण्याची शेवटची जी तारीख आहे ती 31 ऑक्टोबर 2025 आहे मित्रांनो. विषय असा आहे की आता त्यांनी 19 तारखेला काहीतरी 18 तारखेला आपल्या न्यूजपेपरला ॲड दिली होती. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. जे विद्यार्थी BE, BSc किंवा कृषी पदवीधारी असतील अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला बँकिंग क्षेत्रामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर त्या फॉर्मचं म्हणजे त्यांनी दिलेलं आहे पात्रता, समजा एक BE, BSc किंवा कृषी पदवीधारी पाहिजेत, MSc IT पाहिजे, संगणकचं ज्ञान पाहिजे, म्हणजे कॅम्प्युटर ऑपरेटर म्हणजे कॅम्प्युटर सर्व नॉलेज पाहिजे मित्रांनो त्यांना. आणि म्हणजे त्यांचं कसं माहिती आहे का, एक मिनिट, त्यांचं कसं माहिती आहे का, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक येते बरोबर. तर त्या बँकेमध्ये त्यांनी म्हणजे आता समजा जळगाव जिल्हा आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पण ह्या शाखा आहेत. त्याच्यानंतर कुठं कुठं बाजारपेठचं जे गावं आहेत असे बाजार भरतात मोठे मोठे, त्या ठिकाणी सुद्धा ही जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक छोट्या छोट्या शाखा बोलतात ना आपण, ब्रँच, छोट्या ब्रँच असतात तसे त्या आहेत. तर त्यांनी दिलेलं आहे मुख्य कार्यालय व 238 शाखांकडे केअर बँकिंग प्रणाली असलेले व महाराष्ट्रामध्ये अग्रसर असणारी GDCC bank आहे मित्रांनो ही. तर त्या बँकेमध्ये त्यांनी म्हणजे 238 शाखा आहेत, म्हणजे छोट्या छोट्या. तर त्या शाखेमध्ये त्यांना केअर म्हणजे बँकिंग प्रणालीसाठी पाहिजे, म्हणजे तेच कारकूनच्याच जागा निघालेल्या आहे मित्रांनो त्या. तर मला तरी असं वाटतं की जे विद्यार्थी जे फ्रेशर पण असतील आणि जे क्वालिफिकेशन असतील, जे मी बोललो, तर त्यांनी फॉर्म भरू शकताय. ऑनलाईन फॉर्म भरा. त्याच्यानंतर जे काही त्यांचं पुढची अपडेट येईल परीक्षेची वगैरे काय असेल ते तुम्हाला सर्व डिटेल्स तुम्हाला मेलद्वारे कळवून येतील मित्रांनो. तर तिथं काय दिलेलं आहे त्यांनी 220 पदे भरायचे आहेत, ठीक आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज, पात्रता, निष्कर्ष व इतर तपशील खालीलप्रमाणे, म्हणजे कारकून पदवीधारी परीक्षेत किमान 50%, ओके. त्याच्यानंतर MSCIT म्हणजे कॅम्प्युटर, ते बोललो मगाशी तुम्हाला, MSCIT computer पाहिजेच. त्याच्यानंतर तुमचं BE, BSc आणि कृषी, म्हणजे ज्याचं कृषी पदवीधारी असतील त्यांनी पण अप्लाय करू शकता मित्रांनो. त्यांच्यासाठी म्हणजे खास हे केलेलं आहे. ऑनलाईन पद्धत आहे. 19/10 पासून चालू झालेलं आहे मित्रांनो फॉर्म भरण्याचं, तर 31/10 पर्यंत लास्ट आहे. आणि तुमचं जे शुल्क रकमे म्हणजे आता समजा जर काही बँकेने चेंजेस केले तर ते तुम्हाला जे तुम्ही फी भरणार आहे ते रिटर्न भेटणार नाही मित्रांनो, असं त्यांनी सांगितलंय. मित्रांनो, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्या बँकेमध्ये माझे वडीलसुद्धा कामाला होते. तर त्यांची सर्व्हिस झाली जवळजवळ 8, 7, 30, 35, 40 वर्ष सर्व्हिस केली वडिलांनी. तर वडील माझे शिपाई या पदावर होते, तर त्यांचं प्रमोशन होणार होतं, पण प्रमोशन वडिलांनी काही घेतलं नाही. तर बँक म्हणजे एवढी बोलतो ना आपण, जिल्ह्यालाच म्हणजे तुमची जिल्ह्यालाच राहणार, म्हणजे जिल्ह्यातच अंतर्गत बदली होणार समजा. जसं की सुरक्षा रक्षक मंडळ कसं आहे, हे जिल्हा मर्यादित आहे, तसंच जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही पण जिल्ह्यामध्येच तुमची बदली होणार मित्रांनो. मित्रांनो, बँकेचा टायमिंग तुम्हाला माहितीच आहे, 10:30 ते 4:30 5पर्यंत बँकेचा टायमिंग असतो. आणि जो व्यवहार असतो तो 3पर्यंतच असतो. 3 नंतर जो मागचे जे तास आहेत समजा एक तास 2 तास जे काही असेल तो ते सर्व डिटेल्स म्हणजे अपडेट ठेव, म्हणजे कॅम्प्युटरमध्ये डाटा एंट्री करण्यासाठी तो टायमिंग असतो मित्रांनो. पण जे आपण पैसे विड्रॉल वगैरे करतो किंवा भरण्याचं आहे तर ते 3पर्यंतच असतो मित्रांनो. एकदम नोकरी भारी आहे. त्याच्यानंतर तुमचं तुम्हाला सांगतो, जे पे हॉलिडे गव्हर्नमेंटला लागू आहेत ते पण त्याला लागू आहेत आणि रविवारी सुट्टी आहे. जॉब एकदम सिक्युअर आहे आणि एकदम म्हणजे सांगतो ना, एक नंबर जॉब आहे. बँक म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. तर माझं असं म्हणणं आहे की जे सुरक्षा समजा जे सुरक्षा रक्षक ज्यांना इच्छा असेल, चला बुवा आता म्हणजे फॉर्म भरायचे आणि जर परीक्षेत पास झाले तर मग चांगली गोष्ट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर फ्रेशरसुद्धा विद्यार्थी हा फॉर्म भरू शकता. जे आपल्या लेडीज आहेत, महिला, ज्या ग्रॅज्युएशन झालेल्या आहेत, ज्या BA झालेले आहेत, ज्या कृषी पदवी आहेत, त्या म्हणजे इथं महिलांचा उल्लेख नाही आहे, तरी पण बघा जर फॉर्म भरताना असलं तिथं तर एकदम मस्त ड्युटी आहे, बँकेची ड्युटी आहे मित्रांनो. तर त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे कामकाज वगैरे, कारण की माझे वडील तिथं असल्यामुळं हे. आणि आता विषय असा झाला की मी पण भरू शकत होतो, पण माझं 12वी झालेलं आहे, त्याच्यामुळं मी फॉर्म भरू शकत नाही. तर बोललो हे ॲड कशी आपल्या जे इन्स्टा फॅमिली, फेसबुक फॅमिली, YouTube family, हे आपले बरेच जे विद्यार्थी आहेत मला जे कमेंट करतात की सर भरती वगैरे आहे का, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये सुद्धा उडी मारा. असं नाही की तुम्हाला याच्यातच भरती व्हायचं आहे, तुम्ही ते पण ट्राय करा, हे पण ट्राय करा मित्रांनो. जिथं तुमचं जोपर्यंत एज लिमिट आहे, तुमचं क्वालिफिकेशन BSc IT असेल किंवा चांगली पदवीधारी तुम्ही घेतलेलं असेल, तर पहिल्यांदा माझं असं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्या क्षेत्रामध्ये पण फॉर्म भरा. जर तुम्हाला तिथं यश आलं नाही तर मग तुम्ही सुरक्षा मंडळामध्ये म्हणा किंवा जिथं कुठं असेल तिथं प्रयत्न करा आणि 100% तुमचं काम होईलच आशा करतो. आता बँकेचं जे आहे या जागा, ह्या कशा बँकेचं जे ऑनलाईन पेपर पण होईल आणि त्याच्यात समजा एक काय असेल तर ते पुढची जी प्रोसिजर आहे ते तुम्हाला मेलद्वारे किंवा ते सर्व सांगतील. तर मित्रांनो हा व्हिडिओ आपला वेगळा होता. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असाच आहे की जे सुरक्षा रक्षक, यंग सुरक्षा रक्षक आता जे भरती झालेले, ग्रॅज्युएशन झालेले, BSc झालेले IT, त्याच्यानंतर कृषी पदवीधारी पण सुद्धा सुरक्षा रक्षक आहेत. जर तुम्ही एज लिमिटमध्ये बसत असणार तर 100% तुम्ही फॉर्म भरा मित्रांनो. जागा भरपूर आहेत, 220 जागा आहेत मित्रांनो. तर माझं असं म्हणणं आहे की बँक बोलल्यावर क्षेत्र हे वेगळं पडतं, तर प्रयत्न करा, प्रयत्न केला तर 100% होईल, माझं असं म्हणणं आहे. आणि जे फ्रेशर विद्यार्थी आहेत, जे ग्रॅज्युएशन झालेले आहेत, त्यांनी पण फॉर्म भरा मित्रांनो. हा व्हिडिओ जरा त्या म्हणजे वेगळा आहे आपला, सुरक्षा डिपार्टमेंटचा नाही आहे, हा बँकेचा जागा निघालेल्या त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.